नमस्कार मंडळी, चला तर आज आपण बनवणार आहोत दोडके डाळ. आणि हे दोडके आहे याची भाजी करायची असते. मी पहिल्यांदाच त्याची भाजी बनवत आहे. आणि ही मुंगाची डाळ आणि भाजीला लागणारं साहित्य हे थोडे हार्ड झालेले आहे आणि त्याची साल काढून घेत आहे. बरेच कडक झालेले आहे, म्हणजे 2-3 दिवसापासून होते पण करणंच नाही झाली भाजी त्याची. आणि हे पहा, एवढ्या दोडक्यापैकी एवढेच चारच दोडके छान निघाले आणि हे बाकीचं वेस्ट निघालेलं आहे. आणि या दोडक्यांना मी कापून घेत आहे. आणि कापून झाले की छानपैकी पहा सर्वच एक एक दोडके कापून घेत आहे. आणि आतून तर खूपच असे नरम आहे. आणि पहा कापून झालेले दोडके इकडे शेगडीवर थोडी डाळ शिजवायला ठेवलेली होती, मुंगाची सोल आहे तो. आणि कढईमध्ये 2 माप तेल टाकलेलं आणि त्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकून दिलेलं आहे. आणि त्याचमध्ये कांदा टाकून घ्यायचा. कांदा आपला तेलामध्ये सोडलेला आहे. आणि हे पहा छान असा कांदा होऊ द्यायचा. आणि त्यामध्ये मिरची आणि लसूण ठेचलेला टाकलेला आहे. आणि छान असं त्या कांदा आणि लसूणला लाल होऊ द्यायचं. आणि हे पहा छान असं आपला कांदा आणि मिरची तेलामध्ये झालेली आहे. आणि त्यामध्ये आता टोमॅटो टाकायचं. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकून घेत आहे, म्हणजे लवकर टोमॅटो शिजून येईल. आणि मीठ टाकत आहे मी 1 चम्मच. मीठ हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका. आणि थोडी हळद टाकलेली आहे, मसाला. आणि आता लाल तिखट टाकायचं आहे 1 चम्मच. आणि हे छान असा मसाला तेलामध्ये होऊ द्यायचा. आणि छान असा मसाला होत आहे आपला. त्यामध्ये थोडं पाणी मसाल्यासाठी, म्हणजे खालून जळणार नाही तो. आणि आपला मसाला हा तयार झालेला आहे. त्यामध्ये थोडं सांबार टाकलेला आणि थोडा कड आलेला आहे पाण्याला. त्यामध्येच वाफवलेली मुंगाची डाळ टाकून दिलेली आणि त्याला झाकून ठेवायचं. 5 मिनटं त्याला आणखीन त्यामध्ये शिजू द्यायचं. आणि हे दोडके जे आहे ते. हे पहा, छान अशी डाळ शिजून आली आणि हे दोडके असे कवळे आहे, ते पटकनच शिजून येईल आणि म्हणून आधी मी डाळ शिजू दिलेली आहे आणि त्यानंतर दोडके टाकून दिलेले आहे. छान अशी भाजी दिसत आहे आपली. आणि पुन्हा त्याला 10 मिनटं आपल्याला भाजीला शिजून घ्यायचं आहे मंद आचेवर. त्यानंतर धणे पावडर टाकलेला आहे त्यामध्ये. धणे पावडरनं भाजीला खूप छान अशी टेस्ट येते आणि रेडी आहे आपली भाजी. छान भाजी बनलेली आहे. आणि प्लेटमध्ये आता मी कोथिंबीर टाकलेली वरून आणि प्लेटमध्ये आता काढत आहे भाजी. टेस्टला खूपच छान झालेली आहे. आणि हे पहा, सर्व केलेली प्लेटमध्ये जेवण रेडी आहे आपलं. आणि बिट्टूला मी टेस्टसाठी देत आहे, म्हणजे ते ताट बाबासाठी न्यायला चाललेली आहे.